शासन नियमाप्रमाणे दिव्यांगांसाठी पाच टक्के खर्च करण्यास पूर्णा पंचायत समिती प्रशासन आणि अधिकारी टाळटाळ करत असल्याचा आरोप करत दिव्यांग संघटना आणि प्रहार जनशक्तीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. या अगोदर देखील वारंवार प्रशासनाला या संदर्भात विनंती करण्यात आल्या आहेत, परंतु त्यावर ठोस पावलं न उचलल्यामुळे अखेर आक्रमक होत प्रशासनाच्या विरोधात घेराव आंदोलन करण्यात आले आहे.
आज निघालाय आणि आज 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 जर त्या गावामध्ये जर पाच टक्के दिव्यांगाला निधी वाटप करत असलं तर त्या ग्रामसेवकाचं करायचं का?
कधी खर्च झाला? अं, कोणत्या वर्षाचा खर्च केलेला आहे?
या वर्षाचा चालू वर्षाचा
नाही, चालू वर्षाचा इकडे पहा. चालू वर्षाचा आपल्या बऱ्याचशा ग्रामपंचायतींना अद्याप अं, खर्च पण झालेला नाही. उलट त्यांचा आपण सत्कार करायला पाहिजे की त्यांनी सगळ्यात अगोदर खर्च केलाय चार पंचवीस सव्वीसचा.
कशामुळं? नाही नाही पाठीमागाला तुम्ही घ्या ना, त्याचं लोकेशन घ्या ना.
हा, पाठी पाठीमागचा सर, पाठीमागचा जर खर्च केला.
पाठीमागाला केला असेल या वर्षीचा. अहो आहे ते देणार तरी तर या वर्षीचा कोण देणार आहे? ते पाठीमागाला वाटप केलं असेल त्यानं, म्हणजे ठीक आहे.
हा, ते चेक करूया.
आज आज समजा आज तुमच्या आम्ही ऑफिसला आल्या, ऑफिसला आमचा मोर्चा आलाय, तर मला एक मॅसेज आलाय की तुम्ही आम्हाला कालावधी द्या की वीस दिवसाच्या नंतर तुमचा मोर्चा आमच्या ऑफिसला घेऊन या, आम्ही तुमच्या जे मागणी आहेत ते आम्ही मान्य करू. मॅसेज का पडला सर मला?
साडे दहा.
साडे दहा वाजता आज.
आज
मग मला सांगा अशी तुमची यंत्रणा काय आहे? समजा आम्हाला तुम्ही मोर्चा घेऊन येत असाल तर साडे दहाला सांगायला की तुम्ही मोर्चा कॅन्सल करा, हा मग तुम्ही दिव्यांगाचा कोणता निधी वाटप करणार?
नाही नाही असं खरं तुम्ही अ,
पण तुम्ही असं गोल गोल आम्हाला उत्तर देऊ नका. तुम्ही ग्रा मी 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 सांगतो, तुमच्या पंचायत समितीपाशी दोन वेळेस उपोषणाला बसलेलो आम्ही, तीन वेळेस तुमच्या इथं मोर्चे काढलेले आहेत. त्या आतापर्यंत दिव्या त्या ग्रामचौकात तुम्ही फौजदारी गुन्हे काय दाखल केले एवढं सांगा. ते गोल गोलचे उत्तर देऊ नका. वाटप करू हे करू, हे तुमचं काम आहे वाटप करायचं. तुम्ही नाही वाटप केलं, तुमची बदली झाली तर दुसरा व्हिडिओ वाटपच करणार आहे ना. ठीक आहे, तुम्ही काय घरून देणार आहे का आम्हाला? वाटप केलं नाही त्या ग्रामचौकाला काय करणार आहे कारवाई, त्याच्यावर काय कारवाई केली याचं उत्तर द्या आम्हाला.
हा, बरोबर आहे.
बाकी काय घेणं देणार, वाटप करणं तुमचं काम आहे हो. तुम्ही वाटप तर करणारच आहे की आम्हाला असं की नाही.
सगळ्या
तुम्ही तुम्ही ऐका ना, तुम्ही बीडीओ साहेब चार कागद जास्त शिकलेत, आम्हाला गोल गोलचं उत्तर देऊ नका. आणि जे कोणी विस्तार अधिकारी आहेत, आता ते मला सांगा, जे खुपशे जे खुपशे ग्रामचौक त्यांना चार ठिकाणी झेंडा फडकवला नाही. आता झेंड्याचा मान आहे की आपला मान आहे?
झेंड्याचं मान.
मग त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करायला? त्याच्यासाठी आम्ही रेडा आणलेला आहे, त्याला रेडा घे म्हणा पन्नास हजाराचा, फक्त खुपशेसाठी रेडा आणलाय.
खुपसेला बडतर्फ करा, बडतर्फ.
नाही तर आम्हाला लेखी द्या काय काय कोण्या कोण्या ग्रामसेवकावर काय काय गुन्हे दाखल केले तुम्ही ते. आम्हाला गोल गोल बोलूच नका आता तुम्ही.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Purna.